पेरूमध्ये 10-10 वर्ष काम केलेल्या शेतकऱ्यांनी हा BasalDose वापरल्यानंतर ते पूर्णपणे सॅटिस्फाईड, समाधानी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सदानंद विश्राम पोरजे, दुगाव फाटा, दुगाव. मी भरपूर वर्षापासून पेरूमध्ये काम करतोय. आता हा आपण इथं लागवड केलेला आहे, भाडेतत्वावर घेतलेला प्लॉट आहे आणि बेसल डोस मध्ये शेणखताला पर्याय म्हणून आपण ॲग्रिसर्चचं ओरिजिनल हे खत वापरलेले आहे, जे मशरूम बेस खत आहे. मशरूम ग्रो करताना जे बेड बनवले जातात त्याच्यावर प्रोसेस करून बनवलेलं सुंदर असं शेणखताला पर्याय. एकरी 20 बॅग त्या वापरलाय मी. त्याच्यात प्रोटीन आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे, सेंद्रिय कर्ब वाढवणार तुमच्या जमिनीचा. त्याच्याबरोबर मुळीसाठी आपण त्यांचा मायकोरायझा घेतलाय, रुटांजा म्हणून मायकोरायझा बेस्ट फर्टिलायझर घेतलेलं आहे एकरी 4 किलो. आणि अँपल जी, जे amino base, granule amino base organic extract असलेलं मुळीसाठी पोषक असं ग्रॅन्युअल आहे, ते एकरी 8 ते 16 किलो घेतलंय. आणि NPK साठी आपण स्मार्ट टेकचे 9-24-24 घेतलेलं आहे, एकरी 2 बॅग. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे या डोस मध्ये जो निमॅटोडचा प्रॉब्लेम मेन असतो आपल्या पेरूला, सर्वात मोठा प्रॉब्लेम, त्याच्यासाठी कुठलाही BasalDose घ्याल, चांगल्या स्टँडर्ड कंपनीचा तुम्ही निंबोळी पेंड वापरा, निंबोळी केक वापरा. निंबोळी पेंड मार्केटमध्ये 300 रुपये पासून 50 किलो आहे, पण मी एक चांगल्या कंपनीची स्टँडर्ड मल्टीनॅशनल कंपनीची 25 किलोची बॅग वापरली, 850 रुपये, हरकत नाही. 100 किलो एकरी वापरलंय. असं सर्व कॉम्बिनेशन करून जो डोस बनवलाय, पर प्लांट हा 1 किलो पडला पाहिजे. 500 ग्रॅमचं माप बनवलंय. आता आमचे माणसं डोबळे खणताय, एका डोबळ्यामध्ये अर्धा किलो, म्हणजे झाडाच्या दोघा बाजूला अर्धा अर्धा किलो, 1 किलो पडणार. आणि त्याच्यानंतर हा पाला पाचोळा आहे जो छाटणीनंतर उरलेला आहे, तो त्याच्यावर टाकणार, तो माती आड करणार, म्हणजे तो सुद्धा सेंद्रिय कर्ब वाढवणार कुजल्यानंतर. 10-10 वर्ष काम केलेल्या शेतकऱ्यांनी हा BasalDose वापरल्यानंतर ते पूर्णपणे सॅटिस्फाईड, समाधानी.